Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावोत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण चुका पालकचा गरगट्टा कसा बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे साधारण चुका आणि पालक स्व निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर त्याला बारीक असं कट करून घेतलेलं आहे. नंतर तीन डाळी घेतलेल्या आहेत, तूर डाळ, मूग डाळ आणि हर हरभरा डाळ. ह्या डाळी समप्रमाणात घेत घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर शिजवताना त्याच्यामध्ये एक टोमॅटो, दहा बारा हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, हळद टाकलं आणि कुकरला एक ग्लासभर पाणी टाकून छान कुकरला एक पाच सहा शिट्ट्या काढून छान असं चुका पालक आणि डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. आणि नंतर ह्याला आपण छान असा तडका देणार आहोत. इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपण मोहरी ॲड करणार आहोत. या पद्धतीने एकदा नक्की रेसिपी ट्राय करा. खूप टेस्टी आणि अप्रतिम असा चुका पालकचा गरगट्टा बनवून तयार होतो. नंतर त्याच्यामध्ये जिरे टाकलेलं आहे आणि हिंग टाकलेलं आहे. नंतर एक कांदा कट करून टाकलेला आहे, बारीक बारीक असा कट करून कांदा टाकलेला आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहेत आणि दोन लसणाच्या पाकळ्या क्रश करून टाकलेल्या आहेत. आणि पालक शिजवताना देखील मी चार पाकळ्या क्रश करून टाकल्या होत्या. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर जो शिजून घेतलेला गरगट्टा आहे ना तो याच्यामध्ये टाक टाकणार आहोत आपण आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. इतका टेस्टी आणि अप्रतिम असा बनून तयार होतो. भातासोबत खाण्यासाठी खूपच भारी लागतो. मला तर गरगट्टा आणि भात खायला खूप आवडतो. खूप टेस्टी आणि अप्रतिम असा लागतो. भाकरीसोबत खाण्यापेक्षा भात आणि गरगट्टा खूपच भारी लागतो. एकदा नक्की रेसिपी ट्राय करा या पद्धतीने. खूप टेस्टी आणि अप्रतिम असा हा चुका पालकचा गरगट्टा बनवून तयार होतो. आता यामध्ये मी मीठ देखील टाकलेलं आहे. थोडं टेस्ट करून बघितलं, थोडं कमी वाटलं म्हणून टाकलं, कारण की डाळ शि चुका पालक गरगट्टा शिजवताना थोडं मीठ टाकलं होतं, पण आता थोडंसं कमी वाटलं म्हणून थोडंसं टाकलेलं आहे. नंतर ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत दोन ते तीन चमचे आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर यामध्ये गरम मसाला थोडासा ॲड करणार आहोत आपण, अगदी अर्धा चमचा. त्याने देखील खूप छान टेस्ट येते गरगट्ट्याला. एकदा तुम्ही गरम मसाला ॲड करून नक्की गरगट्टा करून पहा, चुका पालकचा खूपच भारी लागतो. इथे गरम मसाला ॲड करत ते अगदी अर्धा चमचाच ॲड करायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं ॲड केलेला आहे मी गरम मसाला अर्धा चमचा आणि छान असं मिक्स करून घेतलेला आहे. इथे तुम्ही सर्वजण पाहू शकता, मस्त टेस्टी आणि अप्रतिम असं भातासोबत खाण्यासाठी मस्त असा आंबट तिखट चुकाचा चुका आणि पालकचा गरगट्टा बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.